नमस्कार मंडळी, लवकरच वटपौर्णिमा येणार आहे. यंदा वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ पौर्णिमाला आलेला आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्य लाभावं त्याकरिता वडाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा केली जाते. यंदाची वटपौर्णिमा दहा जून वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. वटपौर्णिमाच्या दिवशी काय करावे व कोणते नियम पाळावे, काय करू नये, मासिक पाळी जर आलेली असेल, सुतक पडलेले असेल तर कोणत्या रंगाची साडी आपल्याला घालायची आहे आणि हे रंग नवीन नवरीसाठी शुभ मानलेले आहेत. या वटपौर्णिमेच्या दिवशी याच रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे, कारण हा जो रंग आहे अतिशय शुभ मानला जातो. याच रंगाची साडी घालावी. चुकूनही कोणत्या रंगाची साडी जी आहे ती तुम्हाला परिधान करायची नाही आणि नवीन लग्न झालेल्या नवरीने ही साडी चुकूनही परिधान करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी वटपौर्णिमेचा हा जो सण आहे हा हिंदू शास्त्रामध्ये संस्कृतीतील एक अत्यंत श्रद्धेचा आणि पारंपरिक सण म्हणून ओळखला जातो, जो विशेषतः विवाहित महिलांकडून आपल्या पतीच्या दीर्घायुष्य उत्तम आरोग्यासाठी साजरा केला जातो. वटसावित्री पौर्णिमा किंवा वटसावित्री असं सुद्धा म्हटलं जातं. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला हा सण साजरा करण्यात येतो. तर पहा, पंचांगानुसार एका वर्षामध्ये एकूण बारा पौर्णिमा येत असतात. त्यापैकी एक ज्येष्ठ पौर्णिमा आहे जी वटपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी व्रत करत असतात. वटसावित्री व्रताप्रमाणेच वटपौर्णिमेच्या व्रतादरम्यान वटवृक्षाची पूजा करण्याची विधी आपल्याला पाहायची आहे. त्याचबरोबर या दिवशी कोणते नियम पाळायचे आहे, सुतक पडलेले असेल, मासिक पाळी आलेली असेल किंवा कोणती साडी चुकूनही परिधान करायची नाही, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपल्या कुलदेवी व कुलस्वामिनीचे नाव लिहायला विसरू नका, नाहीतर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, वटपौर्णिमेचे व्रत केल्याने आपल्याला व आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होत असते व तिच्या सर्व अडचणी, दुःख, त्रास दूर होत असतो. आपल्या पतीच्या आपल्या घरात सुख, समृद्धी आणि धनप्राप्ती होत असते. लक्ष्मीदेवीचा आपल्यावर सदैव आशीर्वाद प्राप्त होतो. अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी म्हणून सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीला व आपल्या घरामध्ये सुख शांती प्राप्त होण्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करत असतात. घरात सुख, समृद्धी आणि धनप्राप्ती होत असते. लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद जो आहे आपल्यावर सदैव प्राप्त होतो. तर वटसावित्रीची कथा अशी आहे की या व्रताच्या प्रभावामुळेच सावित्रीने पती सत्यवान याचे प्राण सावित्रीने हा उपवास करून मिळवले होते. मृत्यूचे देवता यमराजाने त्यांना जीवनदान दिले होते. म्हणून वटसावित्रीचे व्रत अत्यंत फलदायी म्हटले जाते. या वडाच्या झाडामध्ये खोडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा समावेश असतो आणि पानांमध्ये, फुलांमध्ये त्याचबरोबर भगवान शिव विराजमान करत असतात आणि वडाच्या मुळ्यांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. वडाला भगवान शिवशंकराचे स्वरूप म्हटले गेलेले आहे. मुळ्यांमध्ये माता लक्ष्मीचा सहवास असतो. आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते आणि आपल्या पतीच्या दीर्घ यशाची प्राप्ती होत असते. म्हणून या दिवशी काय करावे आणि काय करू नये, नववधूंनी कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, आपण कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, मासिक पाळी आलेली असेल किंवा सूतक पडलेलं असेल तर काय करावे. या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही. ज्या वेळेमध्ये राहू काळ आहे या वेळेमध्ये आपल्याला पूजाही करायची नाही. म्हणून आपल्याला शुभ मुहूर्तावर पूजाही करायची आहे. तर या वेळेमध्ये पूजा तुम्ही करत असाल तर याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. सर्वात प्रथम मासिक पाळी आलेली असेल तर या वेळेमध्ये पूजा तुम्हाला करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे. त्यानंतर शृंगार कसा करावा, नववधूने कोणत्या रंगाची साडी परिधान करायची आहे, त्याचबरोबर ज्या मुलीचं लग्न झालेलं आहे तर तिने साडी कोणत्या रंगाची परिधान करायची आहे, सौभाग्य वधूने जी लग्नामध्ये तुम्ही साडी घातलेली आहे तीच साडी तुम्हाला वटसावित्रीच्या दिवशी घालायची आहे. लेहंगा असेल, शालू असेल किंवा तुम्ही बनारसी शालू घातलेला असेल, नऊवारी साडी घातलेली असेल तर तीच साडी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी घालायची आहे. जर तुम्हाला लग्नात घातलेली साडी घालायची नसेल, जमत नसेल तर किंवा त्यावेळेमध्ये तुम्हाला जर पाळी आलेली असेल तर आपल्याला ही साडी चुकूनही घालायची नाही. आपल्याला नवीनच कोरी साडी घालायची आहे. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आपलं घरामध्ये आजी आजोबा असतात, ते आपल्याला सांगत असतात की जेव्हा वटपौर्णिमेची पूजा येत असते त्यावेळेस नवीन कोरी साडी असावी, त्या साडीमध्ये पिकोफालसुद्धा करू नये असं म्हटलं जाते. म्हणून को नवीन कोरी साडी आपल्याला शक्यतो वटपौर्णिमेच्या दिवशी घालायची आहे. तर पहा, नवीनच साडी परिधान करावी का, जुनी साडी घातली तर चालत नाही का? तर पहा, आपल्या घरामध्ये जर नवीन साडी घेणं शक्य होत असेल तर आवर्जून नवीन साडी घ्यावी. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही जुनी साडी स्वच्छ धुवून घालावी तरीही चालेल. तर पहा, वटपौर्णिमा या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या आहेत, ज्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे या दिवशी. तर या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम मासिक पाळीमध्ये घातलेली साडी चुकूनही घालायची नाही. वटपौर्णिमाला याच रंगाची साडी अत्यंत शुभ मानली जाते, ज्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात. तर आपल्या कुंडलीमध्ये जे गृह दोष आहे किंवा गुरु दोष आहे तो सुद्धा बळकट मजबूत होत असतो. आणि लाल रंग जो आहे हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लाल रंगाची साडी परिधान केल्याने किंवा हिरव्या रंगाचा चुडा हातामध्ये परिधान केल्याने त्यामध्ये तुम्ही ज्या केशरी रंग आहे किंवा लाल रंग आहे या रंगाच्या बांगड्या परिधान केल्याने हातामध्ये आपल्याला एक एक लाखीची बांगडी घातल्याने आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या, दुःख, अडचणी दूर होत असतात, म्हणून लाल रंगाची साडी परिधान करावी. लाल रंग यशस्वी, ऐश्वर्य, धन प्राप्तीसाठी अतिशय शुभ मानला जातो. ज्यामुळे लाल रंग आहे हा कुंकाचाही असतो. जसा आपण कुंकू देवाला अर्पण करत असतो आणि आपल्या कपाळाला हा चंदनाचा किंवा कुंकाचा टिळा लावत असतो तेव्हा आपलं मन प्रसन्न होत असते. म्हणून आंघोळ झाल्यानंतर कपाळ मोकळं कधीही ठेवू नये. आपले पूर्वज सांगत असतात की त्याला शास्त्रधार काय होता ते जाणून घेऊयात. आंघोळीनंतर आपल्या कपाळावर गंध लावण्याची परंपरा केवळ धार्मिक नसून तिचा वैज्ञानिक आणि मानसिक दृष्टिकोनातही अत्यंत मोठा फायदा म्हणून ओळखला जातो. कपाळावर गंध लावल्याने मन एकाग्र होते, मेंदू शांत होत असतो, आज्ञाचक्र सक्रिय होत असते. मधल्या बोटाने गंध लावल्याने हृदयातील संबंधित स्पंदन जागृत होते. हा गंध चंदन, हळद, अष्टगंधकासारखा औषधी द्रव्याचा असल्यामुळे तो थंडावा देतो व सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतो. आपल्या देवाच्या साक्षीने कार्य करत आहोत ही जाणीव जागृत होत असते, जे वाईट कर्मापासून अटकाव करते. क्रिया म्हणजेच आपल्या अंतरात्म्याची पूजा असून ती संस्कृतीची आणि सात्विकतेची खूण आहे, म्हणून आवर्जून लाल रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतरचा दुसरा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. तर पहा, पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय असणारा रंग आहे. पिवळा रंग श्रीहरी विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण यांचा अत्यंत प्रिय आणि खास असणारा पिवळा रंग आहे. शुभ कार्यामध्ये पिवळ्या रंगाला, हळदीला खूप महत्त्व दिले जाते. हळदीने सर्व क्रिया पार पाडल्या जातात, नकारात्मक शक्ती दूर होत असते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते. हळद कोणत्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये जर या दिवशी आपण घरात सर्व सदस्या बाटलीमध्ये जर आपण चिमूटभर हळद टाकली तर आपल्या जीवनामध्ये मानसिक, शारीरिक त्रास दूर होत असतो आणि हळद किंवा पिवळा रंग जो आहे हा अत्यंत लाभदायी म्हटला जातो. देवगुरु बृहस्पती या देवाची सुद्धा संबंधित हा रंग आहे. पिवळा रंग हा आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो, म्हणून पिवळ्या रंगाची साडी परिधान केल्याने आपल्याला एक ऊर्जा प्राप्त होत असते, म्हणून पिवळ्या रंगाची साडी आवर्जून परिधान करावी. गुरुग्रह मजबूत होत असतो, आपल्या गुरुचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. त्यानंतरचा दुसरा रंग जो आहे तो म्हणजे हिरवा रंग. तर पहा, तिसरा रंग आपल्याला हिरवा परिधान करायचा आहे. या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे. तर का तर हिरवा रंग हा पहा, नववधू आपल्या लग्नामध्ये हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाचा चुडा नक्कीच परिधान करत असते, घालत असते, ज्यामुळे ती आकर्षित दिसत असते. तेव्हा आपण हिरव्या रंगाची साडी, नऊवारी साडी परिधान करत असतो आणि वडाच्या झाडाची पूजा करत असतो तेव्हा भगवान शिव व माता पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जेव्हा आपण हिरव्या रंगाचा पीस जो आहे हा माता पार्वतीला त्यावर नारळ ठेवून अर्पण करत असतो तेव्हा माता लक्ष्मी आणि माता पार्वती आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून हिरव्या रंगाची साडी तुम्ही जर परिधान केली तर निसर्गाचा आणि भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. निसर्गाचे आणि शिवशंकराचे जवळचे नाते आहे असं म्हटलं जाते. हिरवा रंग हा आकर्षण वाढत असतो. हिरवा रंग आकर्षण वाढत असतो लग्नामध्ये. तसेच साडी तुम्ही जर परिधान केली तर तुम्ही आकर्षित दिसाल, म्हणून म्हणून आवर्जून तुम्ही हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकता. त्यानंतरचा चौथा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंग हा ध्वज आणि यशाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. केशरी हा रंग जो आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. तर पहा, जसा दिवा लावल्यानंतर त्याचा उजेड जो आहे हा केशरी रंगाचा असतो, जो अंधार दूर करत असतो आणि आपल्या जीवनात एक सकारात्मक लहरी प्राप्त करून देत असतात. म्हणून दिवा जो आहे हा केसरी रंगाचा उजेड प्राप्त करत असतो. तसाच आपण केशरी रंगाची साडी घातल्याने आपल्या जीवनातील अंधार दूर होऊन प्रत्येक कामात सकारात्मकता तयार होत असते. त्यानंतरचा पाचवा रंग जो आहे हा गुलाबी रंग आहे. एखाद्या महिलाकरिता किंवा एखाद्या मुलींकरिता हा जो गुलाबी रंग आहे हा अत्यंत आकर्षित करणारा रंग आहे. गुलाबी रंग किंवा गुलाबी रंगाची फुले दिसतात, आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते, मन शुद्ध आणि पवित्र होत असते. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी घातल्याने, परिधान केल्याने आपलं मन शांत होते असते, आपल्या मनाला एकाग्र करण्याची क्षमता मिळत असते. म्हणून गुलाबी रंगाची साडी नक्की परिधान करावी. हे अत्यंत शुभ रंग म्हटले गेलेले आहेत. याशिवाय तुम्ही कोणत्याही रंगाची साडी परिधान करत असाल तर जांभळा रंग, मोरपंखी किंवा नारंगी या रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. आता पाहूयात की आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही या रंगाची साडी परिधान करायची नाही, तो म्हणजे काळा रंग. तर पहा तर पहा काळा रंग जो आहे हा पूजेमध्ये वापरला जात नाही, त्याला कोणत्याही पूजेमध्ये स्वीकार केलेला नाही, कारण हा जो रंग आहे अशुभही मानला जात नाही आणि शुभही मानला जात नाही. म्हणून चुकूनही काळा रंग वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करू नका. काळ्या रंगाची साडी आपल्या घरामध्ये कोणत्याही कार्यामध्ये किंवा आपल्या कुलस्वामिनीची पूजा करत असतो त्यावेळेस घरामध्ये घातली जात नाही, ज्यामुळे जी आपली कुलस्वामिनीचा आशीर्वाद जो आहे हा प्राप्त होत नाही, म्हणून त्या घरामध्ये काळा रंग घातला जात नाही. किंवा तुम्ही कोणतीही मंगल कार्य किंवा मंगल कार्याची पूजा असेल किंवा घराची गाडीची पूजा करत असाल, वास्तुशांती करत असाल तर पूजेमध्ये हा काळा रंग वर्ज्य म्हटला गेलेला आहे. त्यानंतरचा पांढरा रंग, पांढरा रंग हा आपल्याला शांतता, धैर्य आणि मन प्रसन्न करण्याकरिता पांढरा रंग वापरला जातो. पण वटपौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी चुकूनही घालू नका. असं म्हटलं जाते की या दिवशी पिवळा, हिरवा किंवा नारंगी, केशरी या रंगाची साडी परिधान करावी, ज्यामुळे वडाला जसं शंभर वर्ष आयुष्य मिळालेलं आहे तसंच आपल्या पतीला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. म्हणून या दिवशी निरंकार उपास करावा. वटपौर्णिमेच्या पूजे अगोदर काहीही खायचं नाही. तशीच तुम्हाला बारा ते एक वाजेपर्यंत पूजा करायची आहे आणि त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. तर पूजेमध्ये आपल्याला गव्हाची रास घ्यायची आहे, आंबा घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला कापसाची वात, दोन तुपाची वात घ्यायची आहे, त्याचबरोबर वस्त्रमाळ घ्यायची आहे, कापसाची पीस घ्यायचा आहे. पिसामध्ये आपल्याला गहू जे धान्य आहे हेच ठेवायचे आहे. पाच सुवासिनीला आपल्याला एक एक आंबा, गहू ही रास आपल्याला ओटीमध्ये टाकायची आहे. या दिवशी आपल्याला जरूर वटसावित्रीची कथा वाचन करायची आहे. आणि पांढऱ्या रंगाचा धागा इथे आपल्याला घ्यायचा आहे. पाणी शुद्ध आपल्याला पियाच पिण्याचे पाणी इथे भरून घ्यायचे, शुद्ध पिण्याचे पाणी एका कलशामध्ये भरून घ्यायचे आहे. त्यानंतर ओटीचं साहित्य घ्यायचं आहे. सोळा शृंगार जो आहे हा माता लक्ष्मीला अर्पण करण्यासाठी, वडाच्या झाडाखाली अर्पण करण्यासाठी आपल्याला जे शृंगार आहे सोळा शृंगार हा घ्यायचा आहे. फुले घ्यायचे आहे पिवळ्या रंगाचे, झेंडूचे घेऊ शकता किंवा कोणत्याही पिवळ्या रंगाचे फुले घेतले तरीही चालेल. वटसावित्रीची पूजा करत असताना घरातील सर्व आपल्याला जे जाळे जळमटे आहे ते काढायचे आहे आणि वटपौर्णिमेचे पूजे अगोदर आपल्याला घरातील देवघरामध्ये जेवढेही देव आहे स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि भगवान शिवशंकराची आणि माता पार्वती आणि श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांचा जल अभिषेक करायचा आहे घरामध्ये आणि आपल्याला अशा पद्धतीने पूजा ही सर्वात प्रथम करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पूजेसाठी जायचं आहे. हे नियम पाळावेत. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही मद्यपान करू नये, पतीला या दिवशी चुकीचे शब्द बोलू नये, कोणाशी रागावू नये. या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करावा, कारण हा पौर्णिमा दिवस जो आहे हा माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रसन्न करून घेण्यासाठी, त्याचबरोबर आकर्षित करण्यासाठी या दिवशी चुकूनही कांदा लसूण भाजीमध्ये वापरू नका. कारण या दिवशी जर कांदा लसूण जर भाजीमध्ये वापरला तर राग जास्त येतो. राग आल्यामुळे कोणत्याही कामामध्ये आपल्याला सफलताही मिळत नाही. म्हणून या दिवशी हे कामं करणे टाळावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.